नमस्कार, Vishitamejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत छान अशी मोदकची रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी क्रिस्पी कुरकुरीत असे सात ते आठ दिवस टिकणारे मोदक आज मी तुम्हाला दाखवणार आहेत. रेसिपी अगदी सोपी आहे आणि घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता आणि गणपती बाप्पांना मस्त असे मोदक प्रसाद म्हणून ठेवू शकतात. या ठिकाणी बघा आपले मोदक किती छान असे झालेले आहेत. मस्त असे क्रिस्पी हे आपले मोदक तयार झालेले आहे. रंगही खूप छान आलेला आहे. चला तर मग आता आपण रेसिपी बघून घेऊ. मस्त कुरकुरीत टेस्टी असे मोदक सात ते आठ दिवस टिकणारे आज आपण करणार आहोत. तर यासाठी साहित्यही आपल्याला जास्त काही लागणार नाहीत. घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही हे मोदक बनवू शकतात. तर या ठिकाणी आपण साहित्य बघून घेऊ. या ठिकाणी आपल्याला एक वाटी मैदा, छोटी एक वाटी मैदा घ्यायचा आहे. मोदक हे क्रिस्पी व्हावा यासाठी आपण या ठिकाणी मैदा घालत आहोत आणि त्यानंतर दीड ते दोन वाटी आपण गव्हाचं पीठ घालणार आहोत. मोदक हे तुम्हाला कितपत करायचे त्यानुसार तुम्ही यामध्ये पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण या ठिकाणी थोडंसं मीठ घालणार आहोत, जेणेकरून आपल्या पारीला चवही छान येईल. त्यानंतर आपल्याला दोन चमचे तूप हे कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये मोहन वापरणार आहोत, त्यामुळे आपले मोदक हे जास्त काळ क्रिस्पीच राहणार आहेत, बिलकुलही मऊ पडणार नाही. त्यानंतर दोन छोटे चमचे या ठिकाणी मी त्या गरम तुपामध्ये रवा घालून घेतलेला आहे आणि हे मोहन आपण या पिठामध्ये ओतून घेणार आहोत. अशा प्रकारे जर तुम्ही तुपामध्ये रवा घालून घेतला आणि ते मोहन टाकलं तर तुमचे मोदक हे अगदी क्रिस्पी तयार होतात, लवकर मऊ पण पडत नाहीत. चमच्याच्या साहाय्याने आपण हे आधी मिक्स करून घेऊ, कारण की तूप गरम असल्या कारणाने आपल्याला चटका हा लागू शकतो. त्यामुळे सुरुवातीला आपल्याला चमच्यानेच मिक्स करायचं आहे आणि थोडं थंड झाल्यावर आपण हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घेणार आहोत. सर्व मोहन हे पिठाला लागलं गेलं पाहिजे. बऱ्यापैकी आता हे थंड झालेलं आहे. आता या ठिकाणी मी हातानेच मिक्स करून घेणार आहेत. अशा प्रकारे आपल्याला हे मोहन सर्व पिठाला चोळायचं आहे. जेवढं मोहन हे तुम्ही छान असं पिठाला चोळून घ्याल तेवढे तुमचे मोदक हे क्रिस्पी तयार होतील.
या ठिकाणी तुम्हाला जर मैदा वापरायचा नसेल तर नाही वापरला तरीही चालेल. अशा प्रकारे आपलं सर्व मोहन हे पिठाला व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. छान असा पिठाचा गोळाही तयार झालेला आहे, तुम्हाला मी दाखवलाच होता. आता आपण हे पाणी घालून मिक्स करून घेऊयात. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. या ठिकाणी बघा आपलं पीठ छान असं भिजून तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत आणि पीठ हे दहा ते पंधरा मिनिटं भिजण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण मोदकामधलं सारण हे करून घेणार आहोत. या ठिकाणी आपण एक खोबऱ्याची वाटी मी किसून घेतलेली आहे, त्यानंतर एक छोटी वाटी साखर घेतलेली आहे आणि काजू, बदाम तसेच बेदाणे घेतलेले आहे. ड्रायफ्रुट्स हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकतात. पंचखाद्याचे मोदक म्हटले तरीही काही हरकत नाही, कारण खोबरं, काजू, बदाम, बेदाणे आणि साखर असं आपण पाच हे साहित्य वापरलेले आहेत, म्हणून आपण याला पंचखाद्याचे मोदकही म्हणू शकतो. अशा प्रकारे आपण हे मोदकाचं सारण हे बनवून घेतलेलं आहे. या ठिकाणी हवं तर तुम्ही खोबरं हे तुम्हाला जर भाजून घालायचं असेल तरीही चालेल, पण या ठिकाणी मी सुकच खोबरं वापरलेलं आहे. या ठिकाणी मी खोबरं हे भाजलेलं नाहीत. असेही मोदक खायला खूपच टेस्टी लागतात. त्यानंतर या ठिकाणी बघा आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे, रवाही मस्त असा भिजला आहे. आता आपण हे पीठ थोडंसं तेल लावून परत एकदा मळून घेऊ. आता आपल्याला याच्या छोट्या छोट्या लाट्या करून घ्यायच्या आहेत आणि छोट्या छोट्या पाऱ्या ह्या लाटून घ्यायच्या आहेत. मोदकाचा आकार हा तुमच्यावर आहे. तुम्हाला जर छोटे करायचे असेल तर तुम्ही छोट्या पाऱ्या लाटा आणि जर तुम्हाला मोठा मोदक बनवायचा असेल तर तुम्ही मोठी पारी लाटून घ्या. या ठिकाणी मी मीडियम साईजच्या ह्या पाऱ्या लाटून घेणार आहेत. पारी लाटताना जास्त जाडही नसावी आणि जास्त पातळही नसावी. जर तुम्ही जर जास्त पातळ केली तर ती सारण भरल्यानंतर फाटू शकते आणि जर जास्त जाड केली तर तुमचे मोदक हे क्रिस्पी तयार होणार नाहीत, अगदी मऊसर असे मोदक तयार होतील. त्यामुळे पारी लाटताना थोडीशी आपल्याला काळजी घ्यायची आहे, ती जास्त बारीकही नसावी आणि जास्त जाडही नसावी. अशा प्रकारे आपण पाऱ्या पाकळ्या ह्या करून घेतलेल्या आहेत आणि आता त्यामध्ये हे सारण घालून घ्यायचं आहे.
चमच्याच्या साहाय्याने घालू शकता किंवा तुम्हाला जमत नसेल तर हाताने घालून घेतलं तरीही चालेल. अशा प्रकारे थोडंसं मध्ये बोटाने हे करून घ्यायचं आहे आणि छान अशी पारी हे एकत्र करून मोदक हा बंद करून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा अगदी हलक्या हाताने आपल्याला हे मोदक वळायचे आहेत. मस्त असा आपला मोदक तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसराही मोदक करून दाखवत आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या पाकळ्या ह्या पाडून घेतलेल्या आहेत आणि यामध्ये सारण भरून घेत आहोत. या मोदकाला आमच्याकडे खिरापतीचे मोदक असेही म्हटले जाते, कारण आपण खोबऱ्याचं जे सारण केलेलं आहे त्याला खिरापत असे म्हणतो. अशा प्रकारे व्यवस्थित असे मोदकाच्या सगळ्या पाऱ्या ह्या एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला मोदक हा बंद करून घ्यायचा आहे. अगदी शिकाऊ असतील तेही हे मोदक अगदी सहजपणे करू शकतील. बघा आपले मोदक हे करून तयार झालेले आहेत. आता ते आपण तळून घेणार आहोत. मोदक तळताना तेल हे अगदी व्यवस्थित गरम असावं. सुरुवातीला गॅसची फ्लेम आपल्याला मोठीच ठेवायची आहे आणि मोदक घातल्यानंतर तेलाचं टेम्परेचर हे कमी होतं, त्यामुळे सुरुवातीला फ्लेम ही आपण मोठीच ठेवणार आहेत आणि सर्व मोदक घालून झाल्यानंतर गॅसची फ्लेम आपण मीडियम करणार आहोत. कढईमध्ये जास्तही मोदक आपल्याला घालायचे नाही, अगदी मोकळ्या पद्धतीने हे मोदक तळल्या गेले पाहिजे एवढेच मोदक आपण कढईत घालून घेणार आहोत. बघा किती छान असे मोदक फुललेले आहेत. आता आपण हे मोदक मीडियम गॅसवरच तळत आहोत. मोदक सुरुवातीला किती छोटा दिसत होता आणि आता तेलामध्ये घातल्यानंतर बघा किती छान असा फुलून आलेला आहे. आपल्या मोदकांना रंगही किती सुरेख आलेला आहे. छान असे पुढे त्याला आलेले आहेत.
अगदी क्रिस्पी असा मोदक आपला तयार होतो. जर तुम्ही अशाच प्रमाणात जर सर्व साहित्य घेतलं आणि कणिकही छान असं भिजवून घेतलं तर तुमचे मोदकही असेच क्रिस्पी तयार होतील आणि सात ते आठ दिवस हे मोदक क्रिस्पीच राहतात, बिलकुलही मऊ पडत नाही. अशा प्रकारे आपले मोदकही तयार झालेले आहेत. बघा किती छान असा रंग आलेला आहे, तसेच ते खायलाही खूप छान झाले होते. तर तुम्हीही या गणपतीमध्ये आपल्या गणपती बाप्पांना असे मोदकाचा प्रसाद नक्कीच बनवू शकता. अगदी कमी वेळेत आणि घरात अवेलेबल साहित्यात आपले मोदक हे तयार होतात. आणि आज मी गणपती बाप्पांना छान असे मोदकाचा प्रसाद केला होता, तर तोही मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका छानशा रेसिपीसोबत.